माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या दिशेने भरधाव निघालेल्या पिकअपने जोराची धडक दिल्याने अपघातामध्ये पायी चालत जाणाऱ्या परप्रांतीय मजुराचा मृत्यू झाला. ही घटना सोलापूर मंगळवेढा या राष्ट्रीय महामार्गावरील बेगमपूर तालुका मोहोळ गावाजवळील काल बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. श्यामसुंदर रामनाथ चौहान, वय वर्ष पस्तीस, राहणार हरिया, जिल्हा बस्ती, उत्तर प्रदेश असे अपघातातील मृत मजुराचे नाव असून घटनेनंतर पिकअप चालकाने काही अंतराळवरील महामार्गाला एका शेतात वाहन थांबवले व तेथून स्वतःचा बचाव करीत पळून गेला. संबंधित शेतकऱ्याने आपल्या शेतात संशयितरित्या गाई व वासरांवर उभा असलेल्या सदर वाहनाची पोलिसांना माहिती दिली. याबाबत मिळालेली माहिती अशी की सध्या बेगमपूर येथे राहत असलेला श्यामसुंदर चौहान हा उत्तर प्रदेशातील आपल्या सहकाऱ्यांबरोबर मागील काही महिन्यांपासून बेगमपूर भागात बांधकाम व फरशी बसवण्याचे काम करीत होता. महामार्गात असलेल्या स्टेट बँकेसमोर एका खानावळीतून जेवणाचा डबा घेऊन जवळच भाड्याने राहत असलेल्या घराकडे तो निघताना याचवेळी मंगळवेढ्याच्या दिशेने सोलापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या एम एच झिरो तीन बासष्ट झिरो तीन या क्रमांकाचा जनावर घेऊन निघालेल्या पिकअपने त्याला जोरदार धडक दिल्याने तो रस्त्यावर कोसळला. डोक्याला जबर मार लागल्याने टोल प्रशासनाच्या रुग्णवाहिकेतून सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले. तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या अपघातानंतर या पिकअपचा तपास तसेच चालकाचा तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.